श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलै 2025 पासून चातुर्मासातील अनन्यसाधारण महत्त्वाच्या असलेला श्रावण मास सुरू झाला आहे. श्रावण महिन्यात हजारो घरांमध्ये ज्योतीचा कागद लावून श्रावणातील व्रतांचे आचरण केले जाते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व असल्याने असे सांगितले जाते. शिवाच्या पूजनासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम महिना मानला जातो. तरी प्रत्येक दिवशी येणाऱ्या व्रताचे महत्त्व हे वेगवेगळे असते. यंदा 2025मध्ये श्रावणात एकूण 5 शनिवार असून पहिला श्रावणी शनिवार हा 26 जुलै या दिवशी झाला आणि उद्या असणार आहे दुसरा श्रावणी शनिवार. या दिवशी आपण अश्वत्थ मारुतीचे पूजन करत असतो. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ मारुतीची पूजा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुती रायाला तेल, सिंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण केली जाते. षडोपचार पूजन केले जाते. हनुमंताला आवडणाऱ्या नैवेद्याचा भोग जो आहे तर तो दाखवला जातो. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून प्रसाद अर्पण केला जातो. पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. जर पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल तर घरीच हनुमंतरायांची पूजा करून नामस्मरण करावे. यांनी आपल्या ज्या सर्व काही दोष आधी व्याधी आहेत तर त्या दूर होतात. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असं समजलं जातं. वेदकाळापूर्वीच हिंदू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते. तेव्हापासूनच हा वृक्ष म्हणजेच पिंपळ वृक्ष हा अतिशय पूजनीय मानला गेला. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासून बनवली जाई. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले आणि त्यानंतरच पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सुरुवात करण्यात आली. तर असाच एक प्रभावी असा उपाय उद्या आपल्याला दुसरा जो श्रावणी शनिवार आहे तर त्या दिवशी करायचा आहे. उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. या उपायामुळे काय होईल तर आपलं सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपेल, आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. श्रावण शनिवार हा खूप महत्त्वाचा असतो. श्रावणी शनिवारचा उपवास देखील केला जातो. का करतात हा श्रावणी शनिवारचा उपवास? तर यामुळे आपल्या कुंडलीतील राहू, शनी, केतू जे ग्रह आहेत तर ते शांत होतात. त्याचबरोबर आपल्यावरती परमेश्वराची कृपा होत असते. शनी जे ग्रह आहेत तर ते सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी आपण त्यांची देखील पूजा करत असतो आणि मारुती रायाची देखील या दिवशी पूजा केली जाते. शनी ग्रहाची पूजा केल्यामुळे म्हणजे शनिदेवाची पूजा केल्यामुळे मारुती रायाची कृपा आपल्यावरती राहते. आपल्याला जर शनीची साडेसाती किंवा शनीची ढय्या चालू असेल तर त्या सर्व त्रासांपासून आपली मुक्तता होत असते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होतात.
कारण पिंपळाच्या झाडामध्ये स्वतः भगवान विष्णू हे निवास करत असतात आणि हे आपल्याला पद्मपुराणांमध्ये, विष्णू पुराणांमध्ये अधोरेखित केलेलं देखील आढळून येत असतं. तर असाच हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपले सर्व जे काही ग्रह आहेत तर ते देखील शांत होत असतात. म्हणजेच आपल्या कुंडलीमध्ये कोणता ग्रह जर कमजोर असेल तर तो ग्रह आपल्याला शुभ परिणाम देत असतो. आपल्या पितृशास्त्रांमध्ये देखील आपल्याला याचं वर्णन करण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्यावेळेस आपले जे काही पितृदोष आहेत तर ते देखील नष्ट होत असतात. कारण ज्यावेळेस आपले पितृ हे पृथ्वी तलावरती येतात तर त्यावेळेस ते कुठे निवास करत असतात तर ते पिंपळाच्या झाडावरतीच निवास करत असतात. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व पितृ जे आहेत तर ते देखील तृप्त होत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कशासाठी करायचा आहे ते आपण बघूया. आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, घरामध्ये पितृदोष असेल. बघा, पितृदोष ज्यावेळेस असतो त्यावेळेस कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही, सतत त्या चंचल असतात आणि घरातून निघून जात असतात. त्यामुळे देवी लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं त्यासाठी भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी, कारण बघा, देवी लक्ष्मी या त्याच जागेवर राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना केली जाते. एक वेळेस देवी लक्ष्मीची केलेली सेवा ही कमी केली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची सेवा ही अजिबात कमी होता कामा नये. त्यामुळे जितकी तुमच्याकडनं भगवान विष्णूंची सेवा होईल तितकी तुम्ही या काळामध्ये करायची असते. आता चातुर्मास चालू आहे, भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये असतात, त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा जर आपण केली तर अखंड आपल्यावरती कृपा होते. त्यामुळे घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यासारख्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं रोज घरामध्ये पठण करा. बघा याचे किती छान अनुभव तुम्हाला येतील. त्याचबरोबर शिवलीलामृत, त्याचबरोबर गुरुचरित्र, नवनाथ पारायण यासारख्या सर्व ग्रंथांचं, स्तोत्रांचं आणि मंत्रांचं जरी पठण केलं तर जे काही आधिव्याधी, भूत प्रेत पिशाच बाधा तुमच्या घरावरती झालेला आहे, एखादा शत्रू आहे तुम्हाला तो खूप त्रास देत आहे किंवा मग त्याचबरोबर तुमच्यावरती काही कर्ज झालेलं आहे, अशा सर्व त्रासांपासून आपली सुटका जी आहे तर ती होत असते. आणि त्याचबरोबर हे जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये प्रभावी उपाय सांगितले जातात, हे जरी आपण केले तरी त्याचेसुद्धा आपल्याला खूप फायदे जे आहेत तर ते बघायला मिळत असतात. आता आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, उद्या शनिवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवघरातील पूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर सकाळीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी तुम्ही 11 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. खूप जास्त लेट करू नका. जर 11पर्यंत टाईम नसेल तर मग 1-2 पर्यंत जरी केला तरी चालेल, पण याच्यापेक्षा खूप जास्त लेट पण करू नका. यासाठी तुम्हाला एक तांब्या पाणी भरून घ्यायचं आहे, स्वच्छ पिण्याचं पाणी त्यामध्ये भरायचं आहे. एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर मग तिळाच्या तेलाचा घेतला तरीही चालेल. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल त्या पिंपळ वृक्षाजवळ जायचं आहे. सर्वात प्रथम पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि काय करायचं आहे तर घरून जात असताना तुम्हाला थोडंसं दूध घेऊन जायचं आहे. गाईचं जे दूध असतं तर ते घेऊन जायचं आहे. त्याच्यासोबतच एक बेलाचं पान जे आहे तर ते देखील तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि त्या दुधाच्या मध्ये ते बेलाचं पान जे आहे तर ते घालायचं आहे आणि हे जे दूध आहे तर ते बेलाच्या पानासकट तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बेलाचं पान हे भगवान शिवशंकरांना प्रसन्न आहे आणि दुधामुळे आपला चंद्रग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो, त्यामुळे भगवान विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि असा हा प्रभावी उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. त्यानंतर जो दिवा आपण आणलेला आहे तर तोही दिवा तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर अगदी साधा सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य संपून शत्रू नष्ट होईल, नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. करून बघा, तुम्हाला याचा खूप फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.